मुलगी आणि वडील हे नातं शब्दात मांडणं कठीण होऊन जातं. एका वडिलांसाठी मुलगी ही त्याच्या आयुष्यातील सर्वात कोमल आणि मौल्यवान नातं असतं. तिचे पहिले पाऊल, तिचं पहिलं स्मित, तिचा पहिला बाबा, प्रत्येक क्षण त्याच्या आठवणीत कोरला जातो. आयुष्य बदललं असलं तरी वडिलांचं आपल्या मुलीवरील प्रेम कधीही कमी होत नाही. हे नातं अंतरानं बांधलेलं आहे तर भावनेनं बांधलेलं आहे. जग काही म्हणतं की एक वडील आपल्या मुलीच्या डोळ्यातील आनंद पाहण्यासाठी काही करतील आणि हे या भावनिक व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजकाल सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील, पण काही व्हिडिओ असे असतात जे हृदयाला स्पर्श करून जातात. सध्या असाच एक भावनिक व्हिडिओ लोकांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरतोय. घटस्फोटानंतर वेगळे राहणाऱ्या आईवडिलांच्या वादाचा सर्वात जास्त फटका हा मुलांना बसतो, हे या व्हिडिओमध्ये प्रकर्षानं जाणवते. आपल्या लहान मुलीची फक्त एक झलक पाहण्यासाठी एका वडिलांनी केलेला प्रयत्न आणि त्या क्षणी दिसणारं प्रेम व आपुलकी लोकांना भावते. हा व्हिडिओ वडील आणि मुलगी यांच्या नात्याबद्दल आहे, जिथे वडील आणि त्याची पत्नी घटस्फोट घेतात, पण वडील अजूनही आपल्या मुलीवर तितकंच प्रेम करतात. दररोज तिचे वडील तिच्या शाळेत जाणाऱ्या रस्त्यावर मोटारसायकलवर उभे असतात, फक्त तिची एक झलक पाहण्याची वाट पाहत असतात. ते तिच्याशी बोलण्यासाठी, तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासाठी आतुर असतात. हा व्हिडिओ लोकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण करतो, मतभेद मोठा आहेत की मुलाचं प्रेम? व्हिडिओमध्ये वडील रस्त्याच्या कडेला उभे असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते आणि मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत शाळेत जात आहे. वडिलांना पाहताच ती आनंदाने उड्या मारते. तिच्या चेहऱ्यावरील हास्य, त्या क्षणातील निरागस भावना कोणालाही भावनिक करेल. वडील फक्त विचारतात, तू ठीक आहेस ना? त्यावर ती चेहऱ्यावर मंद हास्य आणून उत्तर देते आणि निघून जाते. पण वडील वळून तिला वारंवार जाताना पाहतात. त्या क्षणी त्याला दिसणारं प्रेम आणि वेदना दोन्ही भावना हृदयद्रावक आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी भावनिक अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यातील एका वेळेस म्हटलंय, मतभेदांचा परिणाम मुलावर होतो हे पाहून मन भरून आलं. तर काहींनी म्हटलंय, नवरा बायको वेगळे झाली तरी प्रेमाचं नातं हे तुटत नाही, फक्त त्यांचा भार मुलावर पडतो. काहींनी दोन्ही पालकांना जबाबदार ठरवीत लिहिलंय, आपण या जगात मुलांना आणलंय तर त्यांना आपल्या मतभेदाची शिक्षा का द्यायची? वडील मुलीच्या नात्याची आणि पालकांच्या जबाबदारीची जाणीव करून देणारा हा हृदयस्पर्शी संदेश आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.